त्यांनी अतिशय जनतेचे जे दैनंदिन प्रश्न आहेत ते, उदाहरणार्थ आता वांगी गावचा ST स्टँडचा विषय, पूर्वी जर ST stand बघितलं तर कोण म्हणणार नाही की वांगीचं हे बसस्थानक आहे. त्यांनी ते आपल्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून, आंदोलनाच्या इशाऱ्यातनं ते सुस्थितीत आणलं. आज या कार्यक्रमाला आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तानाजीराव सावंत साहेब तथा फायटर साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये साहेबांचं काम आपण पाहतो. राजसाहेबांचा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष हा सर्वजण टीका करतात ग्रामीण भागात की हा पक्ष शहरी भागात चालतो, मुंबई, पुणे, नाशिक असं ग्रामीण भागात म्हणलं जातं. परंतु फायटर साहेबांनी ही व्याख्या मोडून काढली. त्यांनी आपल्या शिराळा तालुक्यातनं काम चालू करून तिथं त्यांच्या गावामध्ये ग्रामपंचायतवरती सत्ता आणली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. मला वाटतंय सांगली जिल्ह्यामध्ये प्रथमच ते हे आहे. तर अशा नेतृत्वात विशाल शिंदे कडेगाव तालुका अध्यक्ष म्हणून ते पण चांगल्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच काम करतायत. आणि जो आता येणाऱ्या वांगी ग्रामपंचायतीमध्ये किंवा येणाऱ्या पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, त्यांनी पण त्यामध्ये राजकारणात यशस्वी व्हावं अशा मी त्यांना पलूस तालुक्याच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद दादा.